हा नालायक माणूस आहे प्रशांत कोरटकर, म्हणजे मुख्यमंत्री आणि भाजपच्या आतल्या गोटातला जवळचा म्हणजे मांडीवरचा माणूस आहे. त्यानं हे जे केलेलं कृत्य आहे किंवा त्यानं जी भाषा वापरलेली आहे ती खरोखर निंदनीय आहे. त्यानं जे बोलला तिची पातळी सोडून म्हणजे कधीही, कारण आजपर्यंत जर बघितलं तर इतका शिवछत्रपतींचा अपमान, छत्रपती संभाजी महाराजांचा आणि मराठा समाजाचा अपमान कोणी केलेला नाही आहे. एवढंच नाही, ज्यांनी प्रभू रामाचं नाव घेऊन जय श्रीराम म्हणत मतं मागितली त्यानंच या कोरटकरनं प्रभू रामाचा सुद्धा अपमान म्हणजे शिवीगाळ केलेली आहे. हे भाजपला कसं काय चालतं? म्हणजे ज्यानं शिवीगाळ केली, ज्यानं गुन्हा केला आणि स्वतः बाजीप्रभूंचं नाव घेऊन म्हणतो की मी बाजीप्रभूंचं नाव घेऊन म्हणतो की आम्ही बाजीप्रभूंचे वंशज आहोत आणि हा बाजीप्रभूंचं नाव घेतो आणि पळून जातो. म्हणजे या मला खरोखर कळत नाही की आणि आपले महाराष्ट्र सरकार जे आहे ते त्याला संरक्षण देते. मग त्यानं जे काही बोललेलं आहे त्याचं समर्थन हे सरकार करतंय की काय, त्याच्या या ज्या बोलण्याचा असा आम्हाला एक शंका वाटून राहिलेला आहे. हा दुर्दैवी प्रकार आहे. याला जर का ताबडतोब अटक केली नाही तर आत्ताच आम्हाला समजलं की 6 तारखेला माननीय मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. जर काय त्याला अटक झाली नाही तर मुख्यमंत्र्यांना याचं उत्तर द्यावं लागेल. याचा जाब जो आहे तो आम्ही मुख्यमंत्र्यांना नक्की विचारू.
नालायक कोरटकरचा करायचं काय? छत्रपतींचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा, गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या पेशवे सरकारचा, गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या पेशवे सरकारचा, शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा, शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा, प्रशांत कोरटकरला अटक प्रशांत कोरटकरला अटक प्रशांत कोरटकरला अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.